हे शब्द वाचा तुम्हीच, हे बघा. इथं बघा, आपल्या स्वतःसाठी इयरिंग्स आणि रिंग्स आपण स्वतःच्या हाताने बनवू शकतो. अरे खराच वाटतोय बघ.
And for the coffee, luwak coffee, coffee come from the animal.
1 लाखाची कॉफी आहे ती. मग ती प्रोसेस होते आणि नंतर मग त्याचे ती कॉफी तयार होते आणि तीच कॉफी आता मानसी पिणार, मी नाही पिणार बाबा. आणि इथं काय येतात माहिती लोक, दरवाजासमोर फोटो काढायचा असो सर्वांना. हाय नमस्कार, कसे आहेत सर्व? मी राजदीप घरत आणि ही मानसी घरत तुमचं स्वागत करतो आम्ही दोघे आपल्या इंटरनॅशनल सेकंड टूरमध्ये. तर आम्ही गाईड सोबत आज फिरणार आहोत बालीमध्ये आणि नंतर 2 दिवस आम्ही बाईक
नाही, उद्या एक दिवस बाईकने फिरू.
उद्या एक दिवस बाईकने, नंतर परत आपण बाईक. तुम्हाला दिवस जसा पुढे पुढे जाईल तसं तसं आम्ही सांगत जाऊ आणि आज कुठं कुठं फिरणार आहोत ते ब्लॉगमध्ये बघा तुम्ही आणि फुल ब्लॉग बघा, लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. चला ब्लॉग सुरू करूया. पहिले ब्रेकफास्ट करूया.
पास्ता आणि
पोटॅटो.
पोटॅटोज.
चल.
आणि बेक्ड बीन्स आणि chicken meatballs with chicken sausages.
Chicken आज सॅटर्डे, आज आपण थोडाफार खाऊ शकतो.
वेजेस, चिकन हे घेऊ.
हे घेऊ. हे शब्द वाचा तुम्हीच, हे बघा काय शब्द आहे वाचा तुम्हीच. हे बघा असे शब्द आहेत. यो पण एक शब्द वाचा घ्या चला आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. फ्राईड राईस आहे हा. चला आता सुरुवात करूया, आपल्याला लवकर निघायचं आहे. 8 वाजले, 8ला गाईड येणार होता आमचा. इकडं मला वाटतं नूडल्स बनवतील आणि इथं ऑमलेट असेल आणि ते ज्युसेस पण आहेत आणि सूप, ज्यूस आणि सूप इकडे आहेत. ज्यूस आणि सूप पण आहे तो.
हो.
ते बघ समोर. ही आहे पूल एरिया. अजून आपण भेट दिले नाही या एरियाला, लवकरच देऊ. पतंग बितंग उडवलं तिकडं, दिसतात का तुम्हाला?
Hello, good morning.
Hello, good morning.
View enjoy करत करत खाऊया आपण. ओके, पास्ता चांगला आहे. हां.
मस्त.
ठीक आहे. मी फला फुलांवरच राहीन आता जास्त करून.
म्हणजे फळ नाही आहे, फुल नाही आहे.
ते थोडा नॉर्मल जसा प्रोटीन भेटलं पाहिजे ना थोडं हेवी, म्हणून ते घेतलं.
हे पण फळ फुल नाही आहे.
ज्यूस वगैरे आहेत ना आपल्याला. ठीक आहे, चला खातोय आता आम्ही, निघायचं आहे लवकर.
हे चिकन सॉसेजेस.
आपल्याला तो घ्यायला आलाय. Good morning. यान यान सिल्वर म्हणजे तर सिल्वर आम्ही हाताने बनवू शकतो. इकडे बघा, रिंग बनवू शकतो, इयरिंग बनवू शकतो. प्रोसेस आहे इकडं आपण आणि आपली रिंग आपण हाताने स्वतः बनवू शकतो, असे ते प्रोसेस सांगत होते इकडं.
I cannot have video.
Okay okay. पाठी क्लायमेट बघा, भारी वाटतंय ना. तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. यान यान सिल्वरमध्ये आलो होतो आणि ही माझी बाली सोन्याची आहे. ती आपण उरणवरूनच घेतले. 3,000, 3-3.5 हजारापर्यंत जाते ना. हिनेच गिफ्ट केली होती. आणि इकडं सिल्वरची 4-5 हजारावर जाते, नाही 3 हजारावर जाते, तीन सॉरी 3,000, 3 हजारावर जाते ती आपल्या इंडियन रुपीजनुसार. तर बघायला गेलं तर महागच आहे. डिझाईन वगैरे चांगले आहेत, पण शेवटी महागच आहे ना. मग आपण तिथूनच घेऊ शकतो घरून आपल्या. तर चला फिरलो आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तर आम्ही
तरी आम्ही बघू बाहेर नाही स्वस्त भेटतंय काय.
हां नॉर्मल शॉपमध्ये उद्या जेव्हा आपण आपली स्वतःची बाईक घेऊन फिरू ना, तेव्हा आपण बघू. सिल्वर स्वस्त आहे बोलतात इकडं, पण हे कसं एक टूर ये घेऊन आले ना आपल्याला, काय थोडं महागच सांगतात.
पण हा ते काय मेकिंग चार्जेस बिकिंग चार्जेस.
आपण उद्या आपलं आपलं फिरू ना, तेव्हा समजेल सगळं नीट. India.
From India.
हे सर्व वुडनी बनवलेलं आहे, handmade. Hiana art gallery, wood carving.
Go ahead, look in our collection inside. I give a little information.
Yes, okay.
Yeah, about the material from the wood. Yeah, this is from the local wood from here, Balinese wood. This is from the hibiscus wood.
Hibiscus.
Yeah, hibiscus the flower. Now in Bali we have two kind hibiscus. This is from the yellow flower hibiscus and this one from the red flower hibiscus.
It's from the your story Rama and Sinta.
Rama and Sita.
The second material also local wood. This is from the crocodile wood.
Crocodile.
Yeah. In Bali we call it crocodile wood. Yeah, the bark of the wood, yeah, looks like crocodile skin. The black one, this is ebony wood. Ebony.
Ebony.
The brown one, this is the mahogany wood.
Mahogany.
Mahogany. And we have the smell from the wood. This is the expensive wood from chandan, sandalwood.
Chandan, sandalwood.
Yeah. Okay, to continue, you can see the process of the carving. This is the everything all done by hand. All
तुम्ही बघताय श्रीराम आणि सीताजींची पुरे वूडनी बनवलेली मूर्ती आहे ही बघा. एकदम मस्त बनवलं बघा. आतमध्ये फोटो अलाउड नसतील, बाहेर जेवढा आहे तेवढा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. सर्व वूडने बनवलं आहे. अरे खराच वाटतोय बघ ना, हिप्पो एलिफंट. वूड कार्विंग बघून आलो, 10:30 वाजलेत आणि आता किंतामणीला जायचं आहे. 1.5 तासाचा प्रवास आहे आमचा. थोडेसा गाणे वाजवत वाजवत जाऊ. आणि दुसरी गोष्ट, वूड कार्विंग एकदम मस्त होतं. त्यांच्या किती प्रकारचे वूड होते ना, बघितलेच ना, दाखवले तुम्हाला मी सर्व.
हो.
चला आता म्युझिक प्ले झाली आणि आता
आणि आतमधून आपण घेऊ पण शकतो ते पण.
हा आतून आपण घेऊ शकतो. आणि फक्त काय कॅमेरा अलाउड नाही. आणि डिटेलिंग तर तुम्ही बघितली एकदम. आणि छोट्या छोट्या मूर्त्यांपासून आणि बघायला गेलात ना तर आपले जे सर्व हे आहेत देव, गणपती बाप्पा बोला, सर्व आपल्याच सारखे आहेत, फक्त त्यांचे दाखवण्याची पद्धत वेगळी आहे ना, बस एवढाच फरक आहे आपल्यात.
गणपती बाप्पा.
आणि म्हणजे आपण जे आता चेहरे लक्षात आहे आपले बाप्पाचे, तिथं वेगळा इकडं आहे. तर चला तर आपले गाणे प्ले झालेले आहेत, तर चला प्रवास सुरू करूया.
गाणे भरपूर
कॉफी प्लांटेशन बघायला आलोय.
Spices and also we Chocolate. Do you like coffee? Yes. And here we have just small garden. I think just for introducing our farm. And so right now I will show you what all we have. And in Bali, we grow two type of the coffee. We have Bali coffee Arabica and also we have Bali coffee Robusta.
Robusta.
Yes, this is Arabica coffee. And the big leaf, we have Robusta coffee.
Robusta.
Robusta. For the leaf, Arabica Robusta.
Cake. Robusta. Ro R.
Ta.
Yeah, Robusta. For the leaf, Arabica coffee smaller and Robusta coffee bigger. Same like the tree, Robusta more long and Arabica more short. And also for the coffee bean, different. Arabica coffee more bigger and Robusta smaller. But maybe open the skin, Robusta more bigger and Arabica smaller inside like that.
Inside.
This is a sample animal. Yes, in English we forget because they are cat family, but here we call luwak.
Luwak.
Yes, and for the coffee, luwak coffee, coffee come from the animal. And luwak coffee is very expensive coffee because the animal just eat the best quality of the coffee berry. They know which one good and not good. The animal just choose the best one. But the farmer take it coffee from the tree, red one is a good one. But the animal no. They have smell and instinct good. Smell first, good coffee or not good coffee. And the animal nocturnal, they just wake up in the night day. In the day they are sleeping.
Okay.
And here we keep just two animals stay in the cage just for the show for customer. Normally the animals wild animal, they are active in living area, not sneaking like this.
Okay.
Yes, this the poop come from the animal.
Yes.
Because the animal just eat skin first of the coffee berry, and for the coffee bean they just swallow, and the process of the stomach with fermentation and assimilation and become the poop still coffee like this. They cannot digest the bean, just swallow the bean. Yeah. And then this one, after we clean, We wash the hot watery and then we dry in the sun.
Dried.
And one more, luwak coffee already two cover skin. We open the skin first and second skin. You see? And we take it just inside. Still coffee bean. You drink coffee, not potty.
Okay. Coffee प्लांटेशनच्या कॅफेमध्ये बसलो आम्ही. इकडचा व्ह्यू तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. आणि आम्ही कॉफी मागवली ती ॲनिमलची. इकडची सर्वात आता महाग नाही बोलू, महाग तीच आहे ना?
कॉफी.
हा, महाग कॉफी आहे, 1 लाखाची कॉफी आहे ती.
हो, लुवाक कॉफी. ती ॲनिमल पासून बनते.
ॲनिमल पासून बनते म्हणजे कशी माहिती आहे, कॉफी बीन्स खाते, कवर खाते,
कॉफी बीन्स खाते तो. बीन्स म्हणजे त्याच्यावरचा फक्त खाते आणि फक्त बीन्स ते तसेच स्वॉलो करतोय तो. आणि मग तो जो
आणि मग ती प्रोसेस होते आणि नंतर मग त्याचे ती कॉफी तयार होते आणि तीच कॉफी आता मानसी पिणार, मी नाही पिणार बाबा.
मी तूच पिणार.
1 लाखाची कॉफी म्हणजे किती, 600 रुपये होतील ना?
हा, 600, 600, 650.
700 रुपयाची कॉफी आहे की ठीक आहे. आम्ही एकच मागवली, मला टेस्ट, हां बरं टेस्ट करायला पाहिजे ना.
हम्म.
आणि वेदर एकदम भारी झाला आहे इकडचा, ऊन वगैरे काय नाही. आणि यो रेनी सीझन आहे असं तो आमचा यो बोलत होता.
हो, पाऊस पडत होता 2-3 दिवस आधी, म्हणजे 2-3 दिवस पडत होता पाऊस.
Luwak coffee cappuccino and the sugar.
Sugar,
Yes. And for the Luwak coffee, we serve it with Balinese cake. This is made from sticky rice with shredded coconut. This is made from sticky rice.
sticky rice.
Yes, with shredded coconut and palm sugar.
Okay, thank you. नशीब एकच मागवली, एवढी कॉफी कोण पितंय?
एवढी कॉफी
नशीब एकच मागवली.
कशी लागते?
मस्त लागते, मला अशीच कॉफी आवडते.
म्हणजे ती आवडते तुला त्या?
साखर आहे बरोबर.
कॉफीच्या सारखी कॉफी लागते.
एवढ्या प्रकारच्या कॉफी पहिल्यांदा बघितल्या आणि तर मला एकच माहिती होती आपली नेसकॅफे आणि ती कुठली सनवाली.
नेसकॅफे. ती दीदी देते. तू कुठली ट्राय करणार?
असे म्हणजे मला जास्त कॉफी पिली तर मला थोडा कॉल येईल, कॉल येईल लगेच.
थोडी फक्त ट्राय.
त्याच्यामुळं व्हॅनिला म्हणजे बरा बघ, ऐकायला जरासं बरं वाटतं म्हणून
याच्याने ट्राय केलीस तरी चालेल. स्पून म्हणजे छोटं छोटं थोडं थोडं स्पेशल.
पुन्हा ट्राय करू. दोनच ट्राय करा, एक एक ती मला आवडली
कुठली पिलीस ते तर सांग.
व्हॅनिला.
आणि दुसरी
कोकोनट कॉफी पिऊ बघते पण ही ठीकठाक वाटते. म्हणजे काय माहिती आहे, कोकोनटचं थोडं हे मारते बस, बाकी काय त्याच्याने वेगळा नाही.
रोझेला टी.
तू पितस? नावच डेंजर आहे त्याचं. हो हा, माझ्यावर नको येऊ, तुझं पी बाबा, मला नको, मी नाही.
तू पी. थोडा पी.
ही मस्त लागते, हा, एकदम स्वीट लागते.
हा,
<laughs>
काय यार.
नको, तू घे आपली हाय तीच कॉफी संपव, बस झाली.
संपली.
संपली ना? ठीक आहे मग, चल मग. ओके ना? ई ट्रॉफी आपण, ई कॉफी आहे ना, ट्रॉफी नाही, ई कॉफी आपण विचारू की तिला पावडर पडते याची. जर आली तर थोडीशी घेऊया, कारण कधी जाम महाग आहे. ठीक आहे, चल चल, नको टाइमपास करू, त्यांच्या कॉफ्या फुकट नको घालू. कोणतरी पिल ते, फॉरेनर पितील ती coffee.
How is it costing?
This one is 300,000 rupiah for 50 gram.
Okay, 3 lakh.
And 100 gram.
3 lakh. एक ट्राय करायला.
And the small one as well is for one cup only.
This one for?
This is bean and the powder.
This is powder, na?
Yeah.
This is powder.
Yeah.
This is Beans.
powder is beans. And this is small one. It's only 10 gram. And this is 50 gram.
Perfume check करतोय.
आपले कारमध्ये कसं आहे ते त्याच्यासारखं वाटतंय ना, मस्त आहे.
आपले कारमध्ये?
नाही, आता कार आपण घेऊन आलो ते त्याचे थोडं वाटते ना.
And this kurat. Black cumin.
ठीक आहे, thank you, bye bye, see you, thank you. चला, कॉफी वगैरे घेऊन झाले, कॉफी पिऊन पण झाले. झेंडूच्या फुलांची बाग आहे बघा. फॉरेनर त्यांच्यासोबत फोटो काढायला थांबलेत. आमचे तर भरपूर आहेत, कधी पण या. हा? आम्ही आता शॉर्टकट वापरलाय पुतुणी. व्ह्यू मस्त आहे, थंडावा आहे, मस्त मस्त आहेत ना? मस्त मस्त आहेत. ते केजमध्ये काय ठेवले त्यांना? For sale. चल, 12:30 वाजत आले इकडचे आणि आम्ही पोहोचलो किंतामणी ऍक्टिव्ह वॉल्कॅनो. पाठचा व्ह्यू बघा आमच्या दोघांसोबत. यो इरप झाला होता ना?
2018.
हा, 2018ला इरप झाला होता. इकडं फुल डॅमेज केला होता यांनी आणि मला ते यांनी सांगितलं, गाईडने सांगितलं आमच्या, नाही तर तुम्हाला वाटेल मी फसवते बिसवते काय. एक व्ह्यू दाखवतो पहिले, इन्फॉर्मेशन सांगते कसं आहे, इन्फॉर्मेशन सांगणं गरजेचं आहे.
Harley Davidson.
Harley Davidsonची. Hi.
Harley Davidson.
Say hi to our viewers.
Yeah.
<laughs> असं आजूबाजूने गेल्या, ती मध्येतली झाडं राहिलीत, आजूबाजूने सर्व झालेलं आहे. 2018मध्येच झाला होता, म्हणजे आता 6 वर्षापूर्वी ना. मस्त आहे व्ह्यू. लावाचे जळलेली दगडं आहेत ना, ती पण इथं विकायला आहेत 100 केला, म्हणजे कमी करतील, पण आम्ही घेतलीच नाही. बुट्टा बुट्टा म्हणजे मका, होंड.
मग आपल्या हिंदीमध्ये बोलतात ते.
हो, माहिती आहे बुटा, मी मराठीमध्ये सांगितलं.
जोच नाही मला.
हीच आपली गाडी चालली. किंतामणी वॉल्कॅनो बघून आम्ही चाललो आता उबुदला. उबुदमध्ये आपण काय काय बघणार आहोत?
उबुद मार्केट पॅलेस.
उबुद मार्केट आणि उबुद पॅलेस. तर 12:30 वाजून गेले, तर आता ऊन लागायला लागलाय आणि तू बोलतोय काय आम्ही लकी आहोत, कारण का लास्ट वीकमध्ये जे त्यांनी गेस्ट आणले होते त्यांना भरपूर पाऊस भेटला आणि अजिबात त्यांना इथं इकडचा व्ह्यू एन्जॉय करायला मिळाला नाही. तर आम्ही तर लकी आहोतच. 2:30 वाजलेत आणि आम्ही पोचलो आता उबुद टेम्पल जवळ. ह्याच्या बाजूलाच उबुद मार्केट सुद्धा आहे. आणि इथं काय येतात माहिती आहे लोक? ही पाठीची कमान दिसते ना, का कमान किंवा हा टेम्पल पाठी, हा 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 याचे दरवाजासमोर फोटो काढायचा असतो सर्वांना आणि जुरलेत फोटो काढायचा. आता आम्ही पण तिकडे जाऊ, काढायचे आहे ना फोटो, जाऊ चल मग. हा चल. उबुद पॅलेस एक्सप्लोअर करून आलोय. मस्त फोटो वगैरे काढले, आले ना फोटो. आणि <laughs> आमचा फोटोशूट बघून सर हैराण झाले, आमच्याकडे बघत बसले, कारण का आमच्याकडे सेल्फी स्टिक आहे ना तो ब्लूटूथ येवाला बटनवाला.
मस्त आले.
तर आता आम्ही चाललोय, म्हणजे मार्केट जवळच आहोत. तर आता उबुद मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. मोठा मार्केट आहे, 2 फ्लोअरचा मार्केट आहे, तर तो एक्सप्लोअर करतोय. तर हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करणार आहोत आणि मार्केटचा ब्लॉग सेकंड किंवा थर्ड पार्टमध्ये येऊन जाईल तो. तर आम्ही घरी येऊन नीट अरेंज करून हे सर्व करणार आहोत, बरोबर ना?
हो.
तर करूया ब्लॉग इथं एंड. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon.